निवडणूक खर्च सादर न केल्याने टाकळी सरपंचांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द. सुनावणीनंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून निकाल. 5 वर्षांसाठी निवडणूक बंदी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणूक लढवण्यासाठी केलेल्या खर्चाचे तपशील मुदतीत सादर न केल्याने सरपंच भौरम्मा कोळी यांचे सदस्यत्व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रद्द केले. यामुळे पुढील 5 वर्षे त्यांना निवडणूक लढवता येणार नाही. सुनावणीतही बँक पासबुक स्टेटमेंट दिले नाही. सुनावणीत कोळी यांनी निवडणूक खर्चाबाबत बँकेचे पासबुक व त्याचे स्टेटमेंट सादर केले नाही. तसेच या प्रकरणी दक्षिण सोलापूरच्या तहसीलदारांनी कोळी यांनी मुदतीत निवडणूक खर्च सादर केला नसल्याचा अहवाल दिला. त्यानंतर याबाबत 16 फेब्रुवारी रोजी अंतिम सुनावणी झाली. याबाबत 11 मार्च 2024 रोजी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निकाल दिला. या प्रकरणी तक्रारदार गायगवळी यांच्या बाजूने ॲडव्होकेट LA Gavai यांनी तर कोळी यांच्या बाजूने ॲडव्होकेट SD Dalve यांनी काम पाहिले. टाकळीच्या सरपंच भौरम्मा कोळी यांनी प्रभाग 1च्या पोटनिवडणुकीत अनुसूचित जमाती प्रवर्गातून निवडणूक लढवली होती. मात्र त्यांनी निवडणूक खर्च सादर न केल्याने त्यांच्या विरोधात टाकळी येथील राजशेखर गायगवळी यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे सदस्यत्व रद्द करण्याबाबत तक्रार अर्ज केला होता.
मी राजशेखर मल्लिकार्जुन गायगोळी, राहणार टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. 2021मध्ये टाकळी गावात जे पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीमध्ये श्रीमती भौरम्मा हनुमंडा कोळी यांनी 30 दिवसाच्या आत जो निवडणुकीचा खर्च द्यायचा असतो तो सादर न केल्यामुळे मी जिल्हाधिकारीकडे न्याय मागितला. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी 11/3/2024 या दिवशी त्यांना अपात्र ठरवण्यात आले. मी जिल्हाधिकारी यांचा जो आदेश आहे त्या आदेशाचा स्वागत करतो.